आपल्या सगळ्यात कळत बस चालकांनी जी वस्तुस्थिती सांगितली त्यात बऱ्याच प्रमाणामध्ये तथ्य आम्हाला चर्चेमध्ये आढळलं आणि आम्ही ताबडतो ह्या संदर्भात एक समिती नेमू त्या समितीमध्ये स्कूल बसचे काही असोसिएशनची लोक बाल वाहतूक करणाऱ्या असोसिएशनची लोक मोठ्या ज्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसेस आहेत त्यांच्या असोसिएशन मधली लोक अशी चार पाच लोक घेऊन एक समिती स्थापन करावी आणि त्यामध्ये आमच्या अधिकारी असतील त्या आमच्या आँ, बैठकीला प्रधान सचिव जे आमच्या परिवार विभागाचे आहेत ते संजय शेट्टी सुद्धा उपस्थित होते आणि असा निर्णय झाला की पुढील महिन्याच्या म्हणजे पंचवीस पर्यंत या समितीचा अहवाल द्यायचा ती समिती आम्ही स्थापन केली आणि त्या अहवालानंतर योग्य तो निर्णय घ्यायचा जेणेकरून वाहतूकदारांना कुठल्याही प्रकारे हिल चलन किंवा कुठल्याही बाबतीत काही जो त्यांची अडचण आहे ती अडचण निर्माण होणार नाही परंतु अचानक ती बैठक झाल्यानंतर वाहतूकदारांनी जो संप पुकारला तो चुकीचा आहे माझं आव्हान आहे आजच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून की आपण हा संप पुकारू नये पंचवीस जुलै पर्यंत वाट बघा आपल्या ज्या भावना आहेत तुम्ही ह्या राज्य शासनाच्या मंत्री म्हणून आमच्या कानावर घातलेले आहेत आणि त्यानुसार निश्चितपणे आपल्याला हवा असलेला अपेक्षित निर्णय जर झाला नाही नंतर मग आपण योग्य आहे परंतु एकदा निर्णय झाला पंचवीस जुलै पर्यंत वेळ दिली समितीचा अहवाल आल्यानंतर आमच्या शासनाच्या निर्णयाची वाट न बघता जर आपण बेकायदेशीर निर्णय असल्याचा संपव पुकारत असा तर ते योग्य शासनावर तुम्ही विश्वास ठेवायला की तातडीनं मागण्या मांडण्या झाल्या पाहिजे मनमानी कारभार चालू आहे नाही मनमानी कारभार चालू आहे तुम्ही म्हणताय परंतु शासकीय अधिकारी आहे ते कुठल्या प्रकारे मनमानी कारभार करताय आम्हाला चौकशी केल्यानंतरच कळेल तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही तर काही गोष्टी करत बसतो तर ते योग्य होणार नाही कारण शेवटी शासनाच्या महसुलाचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे त्याचबरोबर शासनाला असे निर्णय घेत असताना शासनला जाणीवपूर्वक महसूल मिळावा म्हणून निर्णय घेत नाही तर शासन अशासाठी निर्णय घेत असतो की काहीतरी नियमावली लावावी आणि त्या नियमाचं पालन वाहतूकदारांनी पण करावं वाहतूकदार कुठेही टेम्पो लावेल किती स्पीडला गाडी चालवे अशाही प्रकारे आपल्या मनमानी कारभार करत असेल शे, तर शेवटी हिल चलन हे निर्माण होणारच ते लागणार परंतु त्यामध्ये जर काही ट्रॅफिक पोलीस चुकीच्या पद्धतीने तुम्हाला पकडत असतील आणि तुमच्यावर फाईन लावत असतील ला आणि दंड वसुली करत असेल परिवहन विभाग जर तु तुमच्या हिल चलनाच्या माध्यमातून तुम्हाला महिन्या दोन महिन्यात जे पैसे भरायचे ते भरण्यासाठी आग्रह करत असेल तर ते होणार नाही समितीच्या येणाऱ्या निर्णयानंतर योग्य तो निर्णय घेण्यात येईल आणि तुम्हाला वा, समस्त वाहतूकदारांना त्यातनं दिलासा मिळेल अशा प्रकारचा सा निर्णय जून रोजी झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला आपल्या माध्यमातून परत एकदा मी आवाहन करतो की आपण सत्पाचा हत्या रुपसू नये शेवटी लोकशाहीमध्ये आयुध वेगवेगळे आहे आपण एकदा आमच्याशी चर्चा केल्यानंतर एकदा वस्तुस्थिती काय आहे हे समजायला आम्हाला थोडासा कालावधी लागेल तो कालावधी आपण आवाहन करताय संपूर्ण करता संप त्यांनी केला अनेक गोष्टी शेवटी कसं आहे की सरकारला सामोरं जावे लागेल संप केला असं म्हणजे आज वाहतूकदारांचे अनेक प्रश्न आम्ही मार्गे सुद्धा लावलेले आहेत अनेक वर्षापासून वाहतूकदार आहे बावीस चेक पोस्ट आहे ते बावीस चेकपोस्ट रद्द करावे म्हणून त्यांनी मागणी केली की आम्ही आता आमच्यावर भूदंड जरी आला परिवहन विभागावर तरी आम्ही तो निकाल सहन करून आम्ही ते चेकपोस्ट सर्व बंद करतोय त्यांना ज्या ज्या सुविधा हव्यात त्याने शेवटी ते आपल्या राज्याचे व्यवसायिक आहे त्यांना जी काही सहकार्य शासनाची भूमिका असताना संपाच अत्या उत्सुक नये असं तुमच्या माध्यमातून दरवर्षी खासगी महामंडळाकडे आपल्या नवीन बसेस आहे आपल्या नवीन बसेस सुद्धा उपलब्ध झालेल्या जवळजवळ दोन हजारापेक्षा अधिक बसेस उपलब्ध झालेल्या आम्ही पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा पाचशे वीस बसेस यावर्षी दिलेल्या आहेत गणेशोत्सवासाठी सुद्धा आम्ही खास करून कोकणात जाणाऱ्या आमच्या चाकरमान्यांसाठी बसेसची अतिरिक्त व्यवस्था केलेली आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारे लोकांना त्रास होणार नाही सर्वसामान्य भाविकांना सर्वसामान्य गणेशन परिवहन विभागाच्या माध्यमातून किंवा एस टी महामंडळाच्या माध्यमातून न्याय कसा मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील अशा प्रकारे जर खासगी बस चालक कुठल्याही प्रकारे सव्वा दर लावत असतील आणि त्यातनं ते सर्वसामान्य प्रवाशांकडनं वसुली करत असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल